श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. महालक्ष्मीचे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उपवास करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे असा नियम आहे. पण आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी एकादश आली आहे. मग एकादशीच्या दिवशी आपण उपवास देखील करत असतो. मग अशा वेळेस आपण उद्यापन करू शकतो का, किंवा उपवास केला तर तो उपवास कधी सोडायचा, तसेच उद्यापन कसे करावे, कोणत्या चुका करू नये, तसेच कोणते उपाय व कोणत्या सेवा या दिवशी कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता उद्यापन कसे करावे याबद्दलची माहिती आपण अगोदर बघूया. आता जेव्हा पण आपल्याला गुरुवारी उद्यापन करायचे असेल त्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण जी काही पूजा करू, सेवा करू, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे काळे तीळ टाकून आपण अंघोळ करावी. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता प्रत्येक गुरुवारी जशी आपण पूजा सेवा करत असतो त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपल्याला पूजा सेवा करायची आहे. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत नाही. तसेच या दिवशी आपल्या दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायला विसरायचं नाही, कारण की आपल्या मुख्य दरवाजावरती जर आंब्याच्या पानांचं तोरण असेल आणि एखादी व्यक्ती जर आपल्या घरामध्ये आली, अगदी त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल नकारात्मकता आहे किंवा तुमचं कधीच चांगलं त्या व्यक्तीला बघवत नाही, अशी व्यक्ती जरी आपल्या घरामध्ये आली तरी पण ती व्यक्ती आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येईल. तसेच आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती, समृद्धी येईल. आपण 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. या आंब्याच्या पानांमध्ये होल छिद्र असेल अशी आंब्याची पाने घ्यायची नाही. आता या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. एक स्वस्तिक आपण प्रत्येक आंब्याच्या पानावरती काढायचं आहे. त्यानंतर आंब्याचं पान, नंतर सफेद फूल किंवा पिवळं फूल, अशा प्रकारे 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुलांचा आपण तोरण बनवायचं आहे. प्रत्येक फुलावरती आपण हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर हे तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तसेच आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. दाराबाहेर आपण रांगोळी काढायची आहे. आता अगदी आपल्याला मोठी रांगोळी काढणे शक्य होत नसेल तर कमीत कमी आपण या दिवशी माता लक्ष्मीची पावलं देखील मुख्य दरवाजाच्या बाहेर काढू शकता. आता लक्ष्मीची पावलं काढताना आपण एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये देखील स्वच्छता ही ठेवायची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. आपण उद्यापन करतो तेव्हा या दिवशी आपण महिलांना किंवा कुमारिकांना देखील बोलवत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये स्वच्छता असणं हे खूप महत्त्वाचं आहे.
आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. अगदी चारही कोपऱ्यामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये गोमूत्र शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता आपण पोथी कथा ही सकाळी वाचून घ्यायची आहे किंवा सकाळी जर शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी जरी कथा वाचली तरी पण चालेल. आता आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे, तर यासाठी तुम्ही खीर ही बनवू शकता, कारण की खीर ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. मग तुम्ही मखाण्याची किंवा तांदळाची खीर ही बनवू शकता. ती आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे किंवा अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणे शक्य असेल तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला तरी पण चालेल. आपल्याला सर्वात प्रथम माता लक्ष्मीला नैवेद्य हा ठेवायचा आहे. आता यानंतर आपण कथा वाचायची आहे, आरती करायची आहे. तसेच या दिवशी आपण दिवसभर दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. मग तुम्ही देवघरामध्ये शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित ठेवू शकता. आता यानंतर जेव्हा आपण महिला आपल्या घरामध्ये येतील किंवा 7 कुमारिकांना आपण बोलावणार असाल तर आपण आल्यानंतर त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे आहे, पाय पुसायचे आहे, त्यांच्या पायावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या परीने जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण करायचं आहे, कारण की या 7 मुली किंवा 7 स्त्रिया म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं रूप असतात, त्यामुळे आपण त्यांची पूजा ही करायची आहे. आता या 7 मुली किंवा 7 कुमारिका यांना आपण हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांना ओवाळायचं आहे, तसेच त्यांना एक एक पुस्तकाची प्रत द्यायची आहे. मग तुम्ही त्यांना जेवायला देखील देऊ शकता किंवा अगदी जेवायला देणे शक्य नसेल तर तुम्ही एखादी भेटवस्तू म्हणून द्यायची आहे किंवा अगदी केळी दिली तरी पण चालेल किंवा तुम्ही अगदी सौभाग्याचा एखादा अलंकार दिला तरी पण चालेल. मग तुम्ही टिकली देऊ शकता किंवा हातातल्या बांगड्या देऊ शकता. कोणताही सौभाग्याचा अलंकार दिला तर आपलं सौभाग्य हे अबाधित राहतं व आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे सौभाग्याचे अलंकार दिले तरी पण चालेल. आता 7 महिला असतील किंवा 7 स्त्रिया असतील, आपण त्यांचे दर्शन देखील घ्यायचं आहे. तसेच आपण मनातल्या मनात म्हणायचं आहे की माता लक्ष्मी तुझा आशीर्वाद माझ्या घरावरती सदैव राहू दे, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येऊ दे, असे जेव्हा आपण त्या महिलांचे दर्शन घेत असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे. आता त्या 7 कुमारिकांना आपण एक एक भेटवस्तू दिल्यानंतर त्यांना जेवायला बसवायचं आहे. तसेच आपल्याकडून त्यांचा कोणताही अपमान होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता भरपूर ठिकाणी 7 महिला किंवा 7 कुमारिकांना जेवायला बोलवणे शक्य होत नाही, अशा वेळेस तुम्ही फक्त हळदी कुंकू लावलं आणि एखादी भेटवस्तू दिली तरी पण चालेल. किंवा अगदी तुम्हाला जर घरी उद्यापन करणे शक्य नसेल तर मंदिरामध्ये देखील तुम्ही 7 महिलांना भेटवस्तू या देऊ शकता. तसेच या दिवशी आपण एखाद्या महिलेची ओटी देखील भरायची आहे. मग जवळपास असणाऱ्या कोणत्याही महिलेची तुम्ही ओटी भरू शकता, कारण की ओटी भरली तर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच आता या दिवशी उद्यापन करून झाल्यानंतर हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायचं आहे. मग त्यातील नारळ तुम्ही फोडून खाऊ शकता किंवा काही ठिकाणी नारळ फोडला देखील जात नाही, तो वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करतात. त्यानंतर सुपारी आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहत असते, आपल्या घरामध्ये पैसा हा येत असतो. तसेच 1 रुपयाचं नाणं तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायचं आहे आणि ते 1 रुपयाचं नाणं आपल्याला कधीही खर्च करायचं नाही किंवा दुसरं कोणाला द्यायचं नाही.
हे 1 रुपयाचं नाणं जर आपल्यासोबत असेल तर आपल्याकडे पैसा हा येत जातो. तसेच आपण जे तांदूळ वापरले होते तर ते तांदळाची आपण खीर देखील बनवू शकता किंवा कोणताही गोड पदार्थ घरामध्ये बनवला तरी पण चालेल. तसेच कलशामध्ये जे पाणी आहे ते आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता आपल्या घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. ते पाणी आपण इतरत्र कुठेही टाकायचं नाही. तुम्ही तुळस सोडून दुसऱ्या एखाद्या झाडाला उरलेलं पाणी टाकू शकता. यानंतर बाकी काही फुले असतील, आंब्याची पाने किंवा विड्याची पाने असतील तर ती तुम्ही निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. आता या दिवशी आपण उद्यापन कधी करायचं आहे? आता जर तुम्ही एकादशी धरत असाल, एकादशीचा उपवास करत असाल तर तुम्ही अशा वेळेस उद्यापन हे त्या दिवशी करू शकता, पण एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. त्यामुळे आपण उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. किंवा जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही अगदी पौष महिन्यामधील पहिल्या गुरुवारी देखील उद्यापन हे करू शकता. तसेच ज्या पण महिला एकादशीचा उपवास व व्रत करत नाही अशा महिलांनी मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजेच एकादशीच्या दिवशीच आपण उद्यापन हे करायचं आहे. तर आता आपल्याला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर अशा वेळेस उद्यापन आपण करू शकतो का? मासिक धर्म व सूतकच्या काळामध्ये आपण पोथी पुस्तक दुसऱ्या महिलेला हे वाचायला लावायचं आहे किंवा तुमच्या मुलीला देखील हे पुस्तक वाचायला लावू शकता, आरती करायला लावायची आहे. पण आपण या दिवशी मग उद्यापन करू शकत नाही. अशा वेळेस तुम्ही मार्गशीर्ष संपल्यानंतर जो पहिला गुरुवार येईल त्यावेळेस तुम्ही उद्यापन केलं तरी पण चालेल. तसेच या मार्गशीर्ष गुरुवारी भांडण तंटे वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जे काही जेवण बनवणार आहोत ते जेवण हे सात्विकच असावे, त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा. अगदी घरातील दुसऱ्या व्यक्तींसाठी देखील जेवण बनवत असाल तर त्यामध्ये देखील कांदा लसूण हा आपण वापरायचा नाही. तसेच वांग्याची भाजी असेल, भोपळ्याची भाजी असेल, कोबीची भाजी असेल, या तिन्ही भाज्या आपण उद्यापन करताना त्या नैवेद्यामध्ये आपण ठेवायच्या नाही. आपण गोडच पदार्थ हा बनवायचा आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता किंवा दुसरा कोणताही गोड पदार्थ बनवला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.